उल्हास नदीच्या सुशोभीकरण व प्रदूषणाबरोबर चुकीची रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन रेषा आखलेल्या आहे, ती हटवून स्थानिक भूमिपुत्रांना न्याय द्यावा याकरताही कोकण विभाग शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी विधिमंडळामध्ये आवाज उठवला होता. त्याला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सदरच्या रेड आणि ज्या चुकीच्याच रेषा आखलेल्या आहेत त्यांचे सर्वेक्षण पुन्हा केले जाईल असे सांगितले.
सभापती महोदय, कुलगा बदलापूर नगर परिषद हद्दीतून वाहणारी जी उल्हास नदी आहे, या उल्हास नदीचे सुशोभीकरण करण्याचे गरजेचं आहे. नदीच्या पात्राची खोली वाढवणे, आजूबाजूच्या परिसरातून घाण अस्वच्छ पाणी त्या नदीमध्ये येते, केमिकलचं पाणी त्या ठिकाणी येते, नदी प्रदूषित झाली आहे, त्या नदीचं सुशोभीकरण करणे, त्याचबरोबर त्या नदीवर चुकीची ब्ल्यू आणि रेड लाईन त्या ठिकाणी आखलेली आहे, त्यामुळे स्थानिक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कोणतेच विकास काम करता येत नाही, तर त्याकरता ती ब्ल्यू आणि रेड लाईन हटवली पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये शेतकरी आणि अधिकाऱ्यांची बैठक लावायची विनंती या विशेष उल्लेखाद्वारे करतोय.
राज्याकरता आवश्यक असलेली बाब सांगितली आहे, कारण ही गोष्ट खरी आहे. इरिगेशन विभागाने अशा अशा ब्ल्यू लाईन टाकल्या आहे, जिकडं कधी पाणी जात नाही तिकडं ब्ल्यू लाईन टाकली, आणि जिकडं पाणी जात रोज पाणी जातं, म्हणजे रोज थोडा पाऊस आला म्हणजे शंभर मिलीमीटर जरी पाऊस आला तरी धोधो वस्ती वाहून निघतं, अशा ठिकाणी ब्ल्यू लाईन नाही आहे, पण डोंगरावर ब्ल्यू लाईन ब्ल्यू लाईन टाकलेल्या आहेत. त्यामुळे गोष्ट खरी आहे, या राज्याचं संपूर्ण एम आर सी ॲक्टच्या माध्यमातून, जी आय एसच्या माध्यमातून, त्याला वाटलं आमचं महसूल खातं आणि जलसंपदा खातं एकत्रित पद्धतीने, आणि परवा माननीय म मुख्यमंत्र्यांनी याबद्दल स्पष्टता आणलीच आहे की या राज्याची संपूर्ण ब्ल्यू लाईन पुनर् त्या ठिकाणी सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो, माननीय मुख्यमंत्र्यांनी परवाच कॅबिनेटमध्ये चर्चा करताना एक दुसऱ्या विषयाची जेव्हा चर्चा निघाली त्या या विषयाला जाणीव जाणीवपूर्वक जलसंपदा आणि महसूलला आदेश दिला आहे. आपलाच सारखा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला होता. या राज्याचं संपूर्ण ब्ल्यू लाईनचं सर्वेक्षण पुन्हा करण्याची गरज आहे. तातडीनं महसूल खातं आणि जलसंपदा खातं करेल.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.